नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठी माध्यमाची शंभर टक्के अनुदानित शाळेची जाहिरात आजच्या देशोन्नती वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदांची जाहिरात. लोकसेवा मंडळ, विहीरगाव, तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर द्वारा संचालित विकास विद्यालय, विहीरगाव, तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर. आधीच सांगितलं मी तुम्हाला, ही मराठी माध्यमाची शाळा आहे आणि शंभर टक्के अनुदानित आहे. ज्यांना कुणाला हा प्रिफरन्स आला असेल, त्यांनी नक्कीच या शाळेचा प्रिफरन्स द्यायला विसरू नका, कारण ही विदर्भातली शाळा आहे आणि विदर्भातली शाळा असून शंभर टक्के अनुदानित आहे. तर सविस्तर पाहूया पाहूयात. या विद्यालयात शासनाने शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम दिलेल्या पवित्र प्रणाली दोन हजार बावीसमार्फत शिक्षक सेवक भरती करण्यासाठी जाहिरात देण्यात येत आहे. पहा, एकूण पदे तीन आहेत आणि वर्ग सहावी ते आठवीसाठी आहे. आपण पाहूया अनुक्रमांक एक पद वर्ग सहावी ते आठवीसाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता दिलेली आहे. पहिल्या पदासाठी बी ए बी एड, विषय आहे मराठी. त्यानंतर दुसरं पद आहे, त्यासाठी व्यावसायिक व शैक्षणिक अर्हता आहे बी एस सी बी एड, विषय आहे गणित. त्यानंतर अनुक्रमांक तीनचं पद आहे वर्ग सहावी ते आठवीसाठी, पद आहे एक, व्यावसायिक व शैक्षणिक अर्हता आहे बी एस सी बी एड आणि ही तिसऱ्या नंबरची जागा आहे, विषय सायन्ससाठी. एकत्रित सहावी ते आठवीचा विचार केला असता एकत्रित मानधन या तीनही पदासाठी सोळा हजार रुपये मानधन राहील दर महिन्याला. त्यानंतर टीप दिली आहे, वरील आरक्षित पदापैकी एक पद एस टी, एक पद एन टी व्ही जे अ प्रवर्गासाठी राखीव राहील व एक पद ओ बी सी प्रवर्गाकरिता राखीव राहील. म्हणजेच एक पद एस टी, एक पद एन टी विजय आणि एक पद ओ बी सी प्रवर्गाकरिता राखीव राहील. वरील सर्व पदांसाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहील. म्हणजेच वर्ग सहावी ते आठवीसाठी T E T paper two किंवा C T E T paper two pass असणे गरजेचं आहे. तसेच टी ए आय टी ही परीक्षासुद्धा दिलेली असणे आवश्यक आहे. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरातीबद्दल माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.